आपण जरा पाहिलेलं असेल, आज स्थानिक आमदारांची चौथी टर्म असताना देखील या पनवेल वासियांना मुबलक असा पाणी ते देऊ शकले नाही, हे त्यांचं अपयश आहे. त्याच पद्धतीनं या महापालिकेमध्ये फक्त एक कन्या एक सूत्री कार्यक्रम असेल तर महापालिकेची इमारत, रस्ते, नाले हे आपल्या ठराविक मर्जीच्या ठेकेदारांना, आपल्या घरातल्या कंपन्यांना देऊन फक्त टक्केवारीसाठी ही कामं या कालखंडामध्ये आपण पाहिलेली आहेत. आज प्रशासक नेमून सुद्धा जवळपास सातशे आठशे कोटीची कामं हे सांगतात, परंतु ते काम करताना हे सगळे अधिकारी प्रशासनाचे आहेत, परंतु भाजपचे आमदार, नगरसेवक जसं का यांच्या खिशातल्या ठेवी करून हे पैसे घरातून लोकांसाठी लोकांना पुढे गेलेले आहेत आणि कुठेतरी जनतेची दिशाभूल करण्याचं काम हे भाजपा सत्ताधारी करत आहे.
त्या क्षेत्रातल्या अनेक शहरातल्या मंडळींना दिवाळीच्या दिवशी अभ्यंग स्नान बाजूला राहिलं, आंघोळीला पाणी नव्हतं, अशी परिस्थिती आहे आपल्या. त्याची व्हर्च्युअल दखल तर सरकारनं घेतली, पण पाणी काही तिथं आलं नाही. तर अशी परिस्थिती आहे. मोठ्या मोठ्या बाता करायच्या, प्रत्यक्षात मात्र नागरी सुविधांचा पत्ता नाही. पनवेल शहराची अवस्था आपण जर बघितली तर सुरुवातीला पनवेल हे अतिशय टुमदार शहर म्हणून प्रसिद्ध होतं. आज पनवेलमध्ये पाणी नाही आहे. पनवेलचे तेच रस्ते बनले जे त्यांना निवडणुकीला निधी उभा करण्याच्या दृष्टीनं आवश्यक वाटत होते, त्या ठिकाणी ब्रेकर लावून रस्ते फोडून रस्ते बनवले गेले. पण पनवेलच्या अंतर्गत रस्त्यांची अवस्था आपण बघितली तर अनेक जणांना या ठिकाणी पाठीच्या दुखड्यांनी सतावलेला आहे. पनवेलचा प्रत्येक भाग हा खालपासून वरपर्यंत धुळीनं भरलेला आहे. प्रचंड प्रदूषण, वाहतुकीची प्रचंड कोंडी, पाण्याचा दुष्काळ, रस्त्यांची दुरावस्था, मुलांना खेळायला मैदान नाहीत, ज्येष्ठांना विरंगुळ्यासाठी गार्डन्स नाहीत, अशी परिस्थिती या शहराची झालेली आहे. मात्र न चुकणारी एक गोष्ट आहे की पनवेलच्या बहुतांश शहरामध्ये सेवरेज लाईनचं पाणी वर येताना आणि रस्त्यावर त्या ठिकाणी लोकांना या संडासच्या पाण्यातून जाताना आपण कायम बघतो. ही सारी दुवा-, दुरावस्था होत असताना सोळा वर्ष प्रशांत ठाकूर आमदार आहेत. तत्पूर्वी ते पनवेल नगर परिषदेचे नगराध्यक्ष होते.
सातत्यानं सत्तेच्या वरिष्ठ वर्तुळात ते वावरतायत, पण त्यांचा फायदा सत्तेच्या वर्तुळाचा पनवेलकरांना कुठेही मिळालेला दिसून येत नाही अशी परिस्थिती आहे. एकही गोष्ट घडलेली नाही. पनवेल महानगरपालिका झाल्यानंतर दोन हजार सोळा ते आज पंचवीसच्या डिसेंबरच्या निम्म्यावर आपण आहोत. या ठिकाणी शहराला पाणी पुरवठ्याचा सोर्स डेव्हलप करायच्या दृष्टीनं हालचाल नाही. शहरामध्ये नागरी सुविधेच्या नावावर ना कला, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य या कुठल्या गोष्टीची सुविधा आहे ना तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून देण्याच्या दृष्टीनं महापालिकेच्या किंवा सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून कुठले प्रयत्न आहेत ना महिलांच्या सक्षमीकरणाचे कुठले उपक्रम आहेत, अशी परिस्थिती आहे. जे रस्ते पावसाळ्यापूर्वी बनवले त्या रस्त्यांची डागडुजी आता पुन्हा चालू आहे आणि शहाजोगपणानं सांगतायत की पावसाळ्यापूर्वी बनवलेले रस्ते पाऊस आधी आल्यामुळे खराब झाले, ते कॉन्ट्रॅक्टर स्वतःच्या निधीतून पुन्हा बनवतायत. पनवेल महानगरपालिकेतल्या नागरिकांच्या कराच्या पैशातून या रस्त्यांची कामं झाली, ती महिनाभरात उधळण्यासाठी नक्कीच झालेली नव्हती, ती उधळली हे मान्य करून आपण नागरिकांवर मेहरबानी करतोय. या पद्धतीनं कंत्राटदार स्वतःच्या पैशानं दुरुस्ती करतायत म्हणून सांगतायत, पण पनवेल महानगरपालिकेचं इस्टिमेट हे दर्जेदार आणि गुळगुळीत रस्त्यांसाठी होतं. आज दुरुस्त करण्याच्या नावावर इथं तुकडा टाकतायत, तिथं पॅच करतायत, तिथं तुकडा टाकतायत. पनवेलचे रस्ते जिगजाग आहेत. जसं आता खारघरला एक कार्यक्रम कुठला तरी झालेला होता, ज्याच्यामध्ये दारू होती, ज्याच्यामध्ये ड्रग्ज होते. थेट राज्य सरकारनं खारघरला डुलणार झुलणार व्यवस्थापन केलेलं होतं. तसे पनवेलचे रस्ते आहेत. ज्या पद्धतीनं या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेची सत्ता राबवली जाते ते बघितल्यानंतर मध्यंतरीच्या काळात प्रॉपर्टी टॅक्सच्या संदर्भात आम्ही मंडळींनी मोर्चा काढलेला होता. त्याच वेळेला नसलेला पाणी पुरवठा आणि विविध नागरिक सुविधांचाही प्रश्न आम्ही हाताळलेला होता. आणि पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांना त्याच वेळेस आम्ही विनंती केलेली होती की आमच्या भावना आपण राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवा, अन्यथा आम्हाला पुन्हा महापालिकेशी निगडीत विविध विषयांसाठी मोर्चा काढावा लागेल. मध्यंतरीच्या काळात मी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब, नगरविकास विभाग दोनचे सचिव गोविंदराज साहेब यांना या गंभीर प्रश्नांच्या संदर्भात पत्रव्यवहारही केलेला होता. पण ना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी पनवेलकरांची दिवाळी अभ्यंग स्नानाऐवजी विना स्नान केली त्याची दखल घेतली, ना नगरविकास विभागाचे सचिव गोविंदराज यांनी त्याची दखल घेतली आणि ज्या पद्धतीनं चर्चा चालू आहे, कामं चालू आहेत ती बघता जनतेचे प्रश्न सोडून बाकी सारा विषय या ठिकाणी चालतो अशी परिस्थिती आहे. पाटील साहेब यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं या दृष्टीनं मध्यंतरीच्या काळात महाविकास आघाडीचे भिवंडीचे खासदार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी माणकोली ते विमानतळ परिसर आणि दासई अशी एक रॅली काढलेली होती. अतिशय उदंड असा प्रतिसाद ठाणे, नवी मुंबई, मुंबई, पालघर, रायगड या पाचही सागरी जिल्ह्यातल्या जनतेनं त्या रॅलीला दिलेला होता. पनवेल उरण महाविकास आघाडीच्या वतीनं देखील आपण त्या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याची विनंती पनवेल उरणकरांना केलेली होती आणि अतिशय मोठ्या संख्येनं आपले स्थानिक त्या ठिकाणी उपस्थित होते. पंतप्रधान महोदयांच्या हस्ते विमानतळाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम जाहीर झालेला होता आणि त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वस्त केलेला आहे की तीन महिन्यात हा विषय संपून जाईल आणि उड्डाण होते वेळेस त्या ठिकाणी दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं स्वागत आहे अशी अनाउन्समेंट होईल, घोषणा होईल असं आम्हाला आश्वासित केलं आहे, असं या ठिकाणचे दोन्ही आमदार आणि भाजपच्या साऱ्या सत्ताधारी मंडळींनी सांगितलेलं होतं. पण आता पंचवीस तारखेला विमानतळाच्या कार्यान्वित होणं जाहीर झालेलं आहे. पंचवीस ला विमान उड्डाण सुरू होत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर बावीस तारखेला मानकोली ते नवी मुंबई विमानतळ अशी माहिती त्यांनी बाळ्यामामा म्हात्रे पुन्हा जाहीर केलेली आहे.
या आंदोलनामध्ये देखील पनवेल उरण महाविकास आघाडी पूर्ण ताकदीनं सामील होणार आहे आणि दिबा पाटील साहेबांचं नाव या आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळावं त्या दृष्टीने जे काही उपक्रम हाती घेतले जातील त्याच्यामध्ये पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं आम्ही मंडळी सहभागी असू. त्या दृष्टीनं
त्याच्यापैकी काय झालं कुठेतरी विचारा. चोवीस तास पाणी पुरवठा, सांडपाण्यावर प्रक्रिया व त्याचा पुनर्वापर, रस्ते आणि पायाभूत सुविधा, स्वस्त व दर्जेदार गृहनिर्माण योजना, महापालिका शाळांचे नेटवर्क, स्वस्त आणि दर्जेदार आरोग्य सुविधा, अत्याधुनिक क्रीडा सुविधा, उद्याने आणि पर्यावरण विकास, सांस्कृतिक विकास, पारदर्शी व कार्यक्षम प्रशासन. आता आम्हाला जे प्रश्न विचारले किमान याच्यातले निम्मे प्रश्न जरी त्यांनी उद्या त्यांच्या बंगल्यावर जाऊन विचारला, तिथं कुठं सारखी पाच पन्नास वर्ष झाल्यासारखी वाटत. काय झाली झाली त्याच्यामुळे आम्ही भोगलेलं आहे, त्याच्यामुळे तो फटका सहन आम्ही केलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आता ही राज्य पातळीवरची निवडणूक नाही, ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. त्याच्यामध्ये मला एक विश्वास आहे, आम्ही सगळे दोन पावलं पाठीमागे येऊन निवडून येणाऱ्या उमेदवार आम्ही तिथे देणार आहोत आणि महापालिकेमध्ये सत्य केलं.
आमचा निर्णय हा सामूहिक असेल आणि त्या दृष्टीनं आमच्या बैठकाही चालू आहेत. निर्णय आम्ही नक्की घेऊ आणि चांगल्या पद्धतीने.
ती ती निवडणूक होती, राज्य पातळीवरची निवडणूक होती. त्यावेळेस आमचा त्यात काय रोल नव्हता. जे काय आम्हाला वरून आदेश आले त्याप्रमाणे आम्ही लढलो. आता स्थानिक स्वराज्य संस्था आहे आणि इथे आमचा इनपुट असेल आणि आम्ही एकत्र म्हणून लढलो. आता स्टँड होता तो, पण आता आमचा स्टँड बदललेला आहे, आता भूमिका बदललेली आहे, परिस्थिती बदललेली आहे. आमचे पंधरा पंधरा मागच्या पंधरा दिवसामध्ये महाविकास आघाडीतील पक्षातील सर्व घटक पक्षांच्या प्रमुखांशी आमची मीटिंग झाली आणि त्यामध्ये आम्हाला योग्य तो माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांना योग्य तो मान सन्मान मिळेल अशी ग्वाही देण्यात आली. त्याच्यामुळे आज आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढत आहोत.